विनंती मा करतो की आहे त्यांना आज आयोजकाकडून किंवा जे मध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून थोडीफार धक्काबुक्की झाली असेल त्याबाबत देशमुख टेंबी तसेच मसाजो कैन गावकऱ्यांच्या वतीने मी माफी मागते आम्हाला तुमची सुद्धा गरज आहे जशी लोकांची गरज आहे सर्वजण आमच्या सोबत आहात तसं तुम्ही पण आमच्या सोबत आहात झालेल्या घटना झालेल्या दिवशीपासून आणि आम्हाला सुद्धा न्याय मिळूच तर नाही तर पुढच्या वाटचालीसाठी तुमची सुद्धा गरज हवी आहे आणि माझ्या वडिलांची हत्या जी झाली माझ्या वडिलांची किंवा सोमनाथ दादाची मन्यापेक्षा एक माणुसकीची आज हत्या झाली आहे आणि त्याच माणुसकीच्या नात्याने आज तुम्ही आज लाखोच्या संख्येने आमच्या पाठीमागे आहात म्हणजे बाप म्हणजे ही खूप वेगळीच गोष्ट असते जोपर्यंत म्हणतात ते माणूस हिला कळत नाही बाप ही वेगळीच म्हणजे बापचे शब्दच खूप वेगळे आहे ज्यावेळेस बाप सोबत असतो किंवा फक्त बाप आहे म्हणायला खूप मोठ मन लागत आणि जर बाप आहे असं म्हणलं बाप आहे माझ्या घरी माझ्या पाठीमाग असं म्हणलं ना तरीच कितीतरी लाखो हत्तीचं बाळ अंगात येतं पण आज माझ्याकडे नाहीये पण आज जो लाखोनी समाज मी बघते जो आज तुम्ही आमच्या पाठीमागे आहात हे बघून ते थोडस विसरण्यासारखं होत पण हे दुःख न विसरण्यासारखं त्याला शब्द नाहीयेत बोलायला आणि माझ्या वडिला जिथे कुठे असतील त्यांचा आशीर्वादच आहात किंवा नम्रता आता शब्द पण नाहीयेत कि त्यांची ती प्रेम भावना त्यांच्याबद्दलचे आमचे विचार त्यांचे स्वप्न आमच्याबद्दलचे हे कायम असेच राहतील आणि त्यांना सुद्धा सांगते की जी तुमची शब्बासकीची थाप आहे ते कायम आमच्या पाठीमागे द्या आणि आज चाचा मी आमचं कुटुंब गावकरी आणि तुम्ही सर्वजण आज न्यायाच्या भूमिकेत आहात न्याय मागतात तुमची सर्वांची साथ आहे आम्हाला आणि माझ्या चाचाला सुद्धा मी एक सांगते आज जरी तुझा भाऊ तुझ्या सोबत नसला ना तरी त्याच्या त्यांच्या रूपाने मी आज तुझ्या सोबत आहे मी तुझ्या खांद्याला खांदा देऊन तुला त्यांच्या सारखं लढणार आहे तुला एकट कधीच नाही सोडणार त्याच दुःख तर खूप वेगळं येते राम लक्ष्मणाची जोडी ऊन सावली सारखे एका प्रमाणे एकमेकांसोबत होते पण मी त्यांना सुद्धा एक सांगते की ज्याचा तू म्हणजे माझ्यात तू तुझा दादा बघ दाच्यात विराज अगोज आधुनिक मध्ये तू तुझा दादा शोध आणि कधीच तुझी साथ तु सोडणार तु नाही वैभवी ही आश्रू सरकार न आणींदा सब्सक्राइब नेस द